जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक-श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 114. भगवंताच्या प्रेमामुळे ज्याला समाधान मिळाले तोच खरा भाग्यवान. श्री महाराजांना एकानं प्रश्न विचारला, आपण भाग्यवान कुणाला मानता? श्री महाराज म्हणाले, ज्याच्याजवळ भगवंत आहे तो खरा भाग्यवान होय. पैका पुष्कळ असणं, प्रपंच मनासारखा असणं, प्रकृती बरी असणं, विद्या पुष्कळ असणं, मान मरातब असणं ही काही भाग्याची खरी लक्षणं नव्हेत. भगवंताकडे आणि त्याच्या नामाकडे ज्याचं चित्त वळत नाही तो उत्तम प्रापंचिक असला तरी अभागीच समजावा. भगवंताच्या प्रेमामुळे आलेलं समाधान हे खरं भाग्यवंताचं लक्षण असं मी मानतो. ही होती आठवण क्रमांक 114. आता ऐकूया आठवण क्रमांक 115. श्रद्धेवर येणारे विकारांचे बाणगुळ सद्गुरू काढून टाकतात. एक माळीदादा श्री महाराजांकडे येत असत. एकदा त्यांच्या मनात काही प्रापंचिक निमित्तानं विकल्प शिरला. ते सहज दर्शनाला आले असता श्री महाराज त्यांना म्हणाले, तुम्हाला झाडांची उत्तम माहिती आहे. ज्या झाडांचा रस मुळात गोड आहे त्यांच्यावरच बाणगुळ येतं ना? कडू आणि तुरट रसांच्या झाडावर बाणगुळ येत नाही. बाणगुळ काय करतं? माळीदादा म्हणाले, हवेतून आणि पाण्यातून जे अन्न झाडांना मिळतं ते बाणगुळ आपणच खाऊन टाकतं, झाडापर्यंत पोहोचूच देत नाही. बाणगुळ स्वतःच फोफावतं. असंच चालू दिलं तर काही दिवसांनी मूळ झाड वठून जातं. हे ऐकून श्री महाराज म्हणाले, भगवंतावरील श्रद्धारूपी झाडाचा रस मुळात मधुर आहे, त्यावर विकल्परूपी बाणगुळ नेहमी येतं. विकल्प फोफावला म्हणजे मूळ श्रद्धा नाहीशी व्हायला लागते. अशा वेळी सद्गुरू विवेक जागा करतात आणि विकल्परूपी बाणगुळ काढून टाकतात. विकल्प गेला की मूळ श्रद्धेचं झाड जोरानं वाढतं. ही होती आठवण क्रमांक 115. आता ऐकूया आठवण क्रमांक 116.
नामाने वासना कशी नाहीशी होते? एका नामधारकानं प्रश्न केला की महाराज, नामानं वासना नाहीशी होते असं आपण सांगता, ती कशी नाहीशी होते? श्री महाराज म्हणाले, अंधाराला स्वतंत्र अस्तित्व नाही. सूर्य नसणं म्हणजे अंधार असणं. नाम म्हणजे तो म्हणजे भगवंत आहे, मी नाही याची आठवण. भगवंत आहे तिथं ज्ञान आहे, ज्ञान आहे तिथं अज्ञान नाही. वासनेचा जन्म अज्ञानात आहे. अज्ञान नाही तिथं वासना नाही. भगवंत आहे तिथं अज्ञान नाही. नाम आहे तिथं भगवंत आहे. म्हणून नामानं वासना नाहीशी होते. वासनांच्या पायऱ्या चार. पहिली पायरी पापवासना मनात आल्याबरोबर हातून वाईट कर्म घडणं. दुसरी पायरी पापवासना मनात येणं, पण हातून पापकर्म सहसा घडत नाही. तिसरी पायरी मनात भगवंत भरल्यामुळे वासना येण्यास अवकाशच उरत नाही. नामाचा अभ्यास करणारा माणूस या पायऱ्या नकळत चढत जातो आणि सिद्धावस्थेला पोहोचतो. ही होती आठवण क्रमांक 116. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.